दोन्ही राणे बंधू आघाडीवर आहेत. निलेश राणे, नितेश राणे कणकवलीमधून, कुडाळमधून दोघंही आघाडीवर आहेत. काटोलमधून चरणसिंग ठाकूर यांची आघाडी आहे. सुरुवातीला सलील देशमुख यांना आघाडी होती, पण आता चरणसिंग ठाकूर यांना काटोलमधून आघाडी मिळताना दिसते. विदर्भामधला हा लक्षवेधी मतदारसंघ. मालेगाव बाह्यमधून दादा भुसे शिवसेनेचे उमेदवार, चार हजार मतांची आघाडी सध्या दादा भुसेंना आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडीमधलं अंतर काहीसं कमी होताना दिसते. अर्थात कमी त्या तुलनेमध्ये ज्या तुलनेमध्ये ते सुरुवातीचं होतं. आता दोघांमध्ये चौऱ्याऐंशी आणि त्रेचाळीस असा स्कोअर आहे. एकशे छत्तीस जागांचे जे निकाल हाती आले त्यानुसार महायुती चौऱ्याऐंशी जागांवर आणि महाविकास आघाडी त्रेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. भाजपचा छप्पन्नचा आकडा आता कायम आहे, तर एकनाथ शिंदेची शिवसेना वीस जागांवर आघाडीवर आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एका जागेच्या आघाडीची भर पडले, आठ जागांवर आघाडीवर. सगळ्यात वेगानं जो आकडा बदलतोय तो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा. शरद पवार यांची राष्ट्रवादी आता सोळा जागांवर आघाडीवर आहे. एक वरना पुढे जाताना शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस बराच वेळ रखडली होती, पण त्यानंतर मात्र जसं जसं मतमोजणीच्या फेऱ्या पुढे जायला सुरुवात झाली त्यानंतर मात्र सगळ्यात वेगानं जर आकडा कुणाचा बदलत असेल तर तो शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. सतरा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आघाडीवर आहे. त्यामुळे अंतर दोघांमधलंही वाढलेलं आहे. राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अकरा जागांची आघाडी आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सतरा जागांची आघाडी. घाटकोपर पश्चिम मधून राम कदम यांची आघाडी आणि दीपक केसरकर सावंतवाडी मतदारसंघातून दीड हजार मतांनी आघाडीवर. हिंगणघाटमधून समीर कुणावार भाजपचे उमेदवार आहेत, आघाडी घेऊन आहेत आणि घाटकोपर पश्चिम मधून भाजपचे राम कदम यांची आघाडी आहे. सावंतवाडी मतदारसंघाकडे सुद्धा लक्ष लागलंय, कारण तिरंगी लढत आहे आणि दीपक केसरकर यांच्यासाठी काहीशी आव्हानात्मक मानली जात होती, पण पहिल्या कलामध्ये दीपक केसरकर हेही आघाडी टिकवून ठेवताना दिसत आहेत. एकशे पंचेचाळीस हा आकडा, एकशे पंचेचाळीस हा तोच आकडा आहे जो विधानसभेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी महायुतीला किंवा महाविकास आघाडीला गरजेचा आहे. आता एकशे पंचेचाळीस आकडा यासाठी महत्वाचा आहे, कारण एकशे पंचेचाळीस जागांचे कल हाती आलेले आहेत. आणखी एका जागेची भर पडले, एकशे शेहेचाळीस जागांचे कल हाती आलेले आहेत. महायुतीला अठ्ठ्याऐंशी जागांवर आघाडी आहे, पण महाविकास आघाडीचा आकडा आता मात्र वेगानं वाढतोय, पन्नास जागांवर आघाडी आहे. कराड दक्षिण मधून पृथ्वीराज चव्हाण पिछाडीवर आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक कठीण मानलीच जात होती आणि सुरुवातीच्या कलांमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे सध्या पिछाडीवर असल्याचं दिसतंय. ऋतुराज पाटील कोल्हापूर दक्षिण मधून आघाडीवर आहेत. ऋतुराज पाटील यांना आव्हान आहे अमल महाडिक यांचं. राजेंद्र पाटील यड्रावकर हे आघाडीवर आहेत. विनय कोरे जनसुराज्य पक्षाचे हेही आघाडीवर आहेत कोल्हापूरमधून. भावना गवळी रिसोडमधना निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, त्या आघाडीवर आहेत, सध्या विधान परिषदेच्या आमदार आहेत. कराड दक्षिणमधना पृथ्वीराज चव्हाण यांची पिछाडी मात्र काँग्रेसची डोकेदुखी वाढवणारी ठरू शकते.